नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. त्या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्या सोबत आहेत दत्ता Dattatray Salve सर, जे एक फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करतात. त्यांचं स्वतःचं मसाज सेंटर देखील आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
माझा जीवन प्रवास तसा मी राहायचा राहणारा मूळचा शिरूरचाच. शिरूरमध्ये अहमदाबाद म्हणून एक गाव आहे, त्या गावात माझा जन्म झाला. माझे आई वडील शेतकरीच, म्हणजे माझे वडील महसूल खात्यामध्ये कंट महसूल खात्यामध्ये निमशासकीय म्हणून कोतवाल म्हणून जॉबला होते. माझी आई शेतमजुरी वगैरे करायची. आमची घरची परिस्थिती आर्थिक म्हणजे गरिबीचीच परिस्थिती होती आमच्या पहिल्यापासूनच घरची, म्हणावं काय अशी होती. मला दोन भाऊ, आम्ही दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. माझा छोटा भाऊ रवींद्र आणि दोन बहिणी आहेत, एक प्रेमिला आणि एक जयश्री. मला दोन मुले आहेत, एक मुलगी बारावीला असते आणि एक मुलगा दहावीला असतो. आणि माझी मिसेस जी वंदना वंदना साळवे म्हणून, ती गृहिणी आहे, एक उत्तम गृहिणी आहे. बाकीचं मी माणिकचंद हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपिस्ट असिस्टंट म्हणून जॉबला गेलो. माणिकचंद हॉस्पिटलमध्ये मी वार्ड बॉय, हाऊसकीपिंगमध्ये हाऊसकीपिंग हाऊसकीपिंगमध्ये लॅबमध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, आयुष्यामध्ये सगळीकडे मी सुरुवातीला असं जॉब करत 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 हे शिकलो मी फिजिओथेरपीचं. आणि त्याच्यावरच मी माझ्याला हे चालू केलं, मसाज सेंटर वगैरे असं चालू केलं मी.
सर, जसा तुम्ही उल्लेख केलात की अनेक वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जॉब केला आणि जॉब केल्यानंतर तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू केला, तर स्वतःचा व्यवसाय चालू करणं ही प्रेरणा तुम्हाला कुठून आली, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझा स्वतःचा व्यवसाय चालू करायची प्रेरणा मला माझे गुरु डॉक्टर उमेश कणकवलीकर सर हे माझ्याकडे एक दोन हजार सतरा अठरा साली फिजिओथेरपिस्ट म्हणून माझ्याकडे आले होते. म्हणजे फिजिओथेरपीसाठी ट्रीटमेंट घ्यायला माझ्याकडे आले होते ते. मी काही त्यांना ओळखलं नव्हतं, पण एक चार पाच दिवसाच्या नंतर त्यांनी मला ज्यावेळेस कळलं, म्हणजे त्यांनी मला एक पुस्तक हे दिलं होतं, मी विजेता होणार म्हणून. ते पुस्तक वाचल्याच्या नंतर मग माझ्या लक्षात आलं की मी कुठल्या तरी व्ही आय पी व्यक्तीलाच ट्रीटमेंट केलेली आहे. मग तिथून पुढे सरांचे माझ्यावाले एक चांगले रिलेशन झाले, म्हणजे येणं जाणं वगैरे बोलणं वगैरे असं तसं. त्यांनी माझ्यातले कौशल्य बघितले. मग त्यांनी मला सांगितले की दत्ता तू छान पेशंटशी बोलतोस, पेशंट सोबत छान म्हणजे कम्युनिकेशन ठेवतो, असं सगळं एकदम व्यवस्थित करतो, तर तू नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा business, स्वतःचा व्यवसाय चालू कर. नोकरी करण्यापेक्षा एक पार्ट टाइम म्हण किंवा फुल टाइम म्हण, तू आता स्वतःचा एक व्यवसाय चालू कर. तो शब्द माझ्या डोक्यात बसला. मग मला पण वाटलं की मी काहीतरी करू शकतो.
माझ्याकडे कसलं सर्टिफिकेट वगैरे काहीच नाही. मग मसाज वगैरे करू शकतो करतो, पण माझ्याकडे कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेट वगैरे काही नव्हतं. पण ज्या वेळेस मला सरांनी माझ्या डोक्यामध्ये हे ज्योत पेटवली तेव्हा मी मसाजचा कोर्स केला, मसाजचं सर्टिफिकेट मिळवलं. आता माझ्यावर स्वतःच एक मसाज सेंटर आहे, विघ्नहर्ता योग आयुर्वेद पंचकर्मा सेंटर म्हणून या नावाने माझ्यावर स्वतःचं एक विघ्नहर्ता सेंटर आहे. आणि सरांनी जे मला पुस्तक दिलं मी विजेता होणारच, तर ते पुस्तक वाचल्याच्या नंतर माझ्या पूर्ण जीवनावरच परिणाम झाला. आणि मी लोकांना हे पण सांगू शकतो की आयुष्यात एकदा का होईना मी विजेता होणारच, हे पुस्तक वाचा. कारण हे पुस्तक वाचल्याच्या नंतर ना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के फरक पडतो म्हणजे पडतोच.
तर तुम्ही तुमच्या कामाअंतर्गत अनेक पेशंट्सना आज बरं केलेलं आहे, अनेक पेशंट्सना एक्सरसाइज सांगितली, मसाज केलाय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी आता भरपूर पेशंटचे मॅडम, मी आता गेली वीस बावीस वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये मसाज क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. मी आतापर्यंत हजारो रुग्णांना सेवा दिली असेल. त्यामध्ये पॅरालिसिस म्हणा, जे बी जी बी एस म्हणा, ब्रेन ट्युमर म्हणा, पार्किन्सन म्हणा किंवा मणक्याचे आजार, ऑपरे झालेले ऑपरेशन, अशा हजारो लोक रुग्णांना मी बऱ्यापैकी सेवा दिलेली आहे. आणि माझ्यावर फरक पण बऱ्यापैकी रुग्णांना येतोच. असं हे नाही, मी गेली वीस वर्षाचा माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे, कसल्याही प्रकारचं माझ्याकडे सर्टिफिकेट नाही. हा, मला यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जे काही माझे म्हणजे माझे गुरु मला ज्या हॉस्पिटलमध्ये मी ज्या हॉस्पिटलमध्ये जॉब करतो, Vighnaharta hospital, multi specialist hospital, तिथं जे काही मला पूर्ण मार्गदर्शन भेटतं ते आमचे डॉक्टर संदीप कोकरे या सरांची खूप मोठी कृपा आहे माझ्यावर आणि खूप मोठा आशीर्वाद आहे की आज मी जे काय आहे ते फक्त डॉक्टर संदीप कोकरेमुळे आहे. कारण कसल्याही प्रकारची डिग्री नसताना मी फक्त अनुभवाच्या जोरावर त्यांच्यावर फिजिओथेरपी डिपार्टमेंट हे मी चालवायला घेतले, कसल्याही प्रकारचं माझ्याकडे नसताना. आणि सरांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून मला ते डिपार्टमेंट चालवायला दिले. आणि त्या उद्योगातून मी भरपूर पेशंट हे करतो, कारण पेशंटला ट्रीटमेंट करताना मी अशा प्रकारे पेशंट करतो, कारण ज्यावेळेस पेशंट माझ्याकडे येतं त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा ते आमचे डॉक्टर संदीप कोकरे त्यांच्याकडे चेकअपला जातात आणि तिथं झाल्याच्या नंतर मग त्यांना जर वाटलं की पेशंटला ट्रॅक्शन द्यायचं किंवा I F T द्यायचे किंवा काही एक्सरसाइज वगैरे द्यायच्यात, तर मग ते चिठ्ठीवर लिहून माझ्याकडे खाली पाठवतात. मी ज्या प्रकारे सर मला ट्रीटमेंट सांगतील त्या प्रकारे प्रकारे मी त्यांना ट्रीटमेंट करतो.
जसं आता तुम्ही उल्लेख केला की तुम्ही एक्सरसाइज वगैरे लोकांना शिकवता, तर एक्सरसाइज करणं किती महत्वाचं आहे कोणत्याही व्यक्तीसाठी आणि त्याच्यातनं त्यांच्या आयुष्यात कसा बदल होऊ शकतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, एक्सरसाइज ही खूप महत्वाची गोष्ट आहे जीवनामध्ये. एक्सरसाइज, प्राणायाम म्हणा, योगासनं म्हणा, ही खूप याची महत्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यामध्ये. कारण एक्सरसाइज शिवाय काहीच नाही. एक्सरसाइज असली ना, एक्सरसाइज शिवाय काहीच नाही. एक्सरसाइज सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि एक्सरसाइजने आपल्यावाली इम्युनिटी पॉवर वाढते, आपल्यावाला ब्रेन ब्रेन पॉवर वाढते, पूर्ण म्हणजे एकदम छानच वाटतं, एकदम दिवसभर उत्साह राहतो. एक्सरसाइजनी शरीरासाठी तर एकदम हे आहेच.
अ, सर, ज्यांना गुडघेदुखीचे आजार असेल, अर्थरायटिस असेल किंवा अ, अंगदुखीचे आजार असेल, तर हे लोक देखील अ, हे एक्सरसाइज करू शकतात का आणि त्याच्यातनं अ, त्यांना कसा फायदा होतो?
शंभर टक्के मॅडम, शंभर टक्के. गुडघेदुखीचे पेशंट म्हणा, बाकीचे सगळे मणक्याचे पेशंट म्हणा, सर्वायकलचे, लंबरचे, सर्व पेशंटला एक्सरसाइजने शंभर टक्के फरक पडतो मॅडम. त्याच्याबरोबर तुम्हाला सप्लिमेंट म्हणून डॉक्टरांच्या टॅबलेट्स वगैरे पण घ्यावं लागतात आणि एक्सरसाइज, या दोन्हीचा कंबाईन मिळून एकदम छान रिझल्ट लागतो पेशंटला, छान रिझल्ट बसतो.
सर, आता तुमच्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावर एक स्वप्न आहे, माझं एक स्वप्न आहे. हे स्वप्न माझ्या आयुष्यामध्ये माझे गुरु डॉक्टर उमेश कणकवलीकर सरांनी भरलेले आहे. मी विजेता होणारच. तर माझ्या हातून माझ्या पेशंटची, माझ्या याची हजारो पेशंटची, लाखो पेशंटची मी जास्तीत जास्त पेशंटला सेवा पुरवेल आणि मला जेवढं काही नॉलेज घेता येईल तेवढं मी शिकत राहील. आताही माझ्याकडे माझ्या स्वतःची एक लायब्ररी आहे, म्हणजे माझ्याकडे जवळजवळ सातशे आठशे पुस्तक आहेत. मी ही सगळी प्रेरणा घेतली आपली उमेश कणकवलीकर सरांची. मी त्यांच्या शिष्यकुलमध्ये ज्यावेळेस गेलो तर त्यावेळेस मी पाहिलं की तिथं भारतातलीच नाही तर आशिया खंडातली सगळ्यात मोठी जी लायब्ररी असेल ना तर आपल्या शिरूरमध्ये लंगेवाडी या ठिकाणी आहे. हे अजून भरपूर लोकांना माहित नाही, पण खूप मोठे, खूप म्हणजे असे दुर्मिळ पुस्तकं आहेत की जे आपल्या भारतामध्ये सुद्धा पुस्तकं भेटणार नाही, अशी पुस्तकं आपल्या शिरूरमध्ये उपलब्ध आहेत सरांच्या तिथं. तर मी ज्यावेळेस सरांच्या इथं तो कोर्स शिष्यकुलमध्ये गेलतो ना, त्यावेळेस मी सरांसोबत मी पुस्तक पाहिली, त्यावेळेस मी ते प्रेरणा घेतली की असं एक शिष्यकुल मला पण उभं करायचे, असं एक हे करायचे. तेव्हापासून मला वाचनाची आवड लागली. मी आतापर्यंत हजारो पुस्तकं वाचलेत मॅडम, हजारो पुस्तकं वाचलेत. सरांची जेवढीही पुस्तकं आहेत, मी विजेता होणार, मी मानवी स्नेहसंबंध जोपासणारच, मी इंग्लिश बोलणारच, असे भरपूर पुस्तकं जेवढे काही सरांचे मॅडमचे जेवढे काही पुस्तक आहेत ना, टोटल सगळी पुस्तकं मी वाचल्यात आणि बऱ्याचशा लोकांना मी वाचायला पण हे करतो, असं याच्यात हे करतो की मी जे काही भरपूर काही जे काही माझ्याकडे नॉलेज असेल आता, जे काही मी शिकलो हे सगळं फक्त मी वाचनातूनच केलेलं आहे. कारण वाचनाचं एक मला व्यसन लागलं, कारण मी वाचल्याशिवाय मला झोप पण येत नाही, एक व्यसन आहे माझ्या माझ्यासाठी वाचन. वाचन माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि हे माझ्यावाला म्हणजे मला जे कोणी दिलं असेल हे माझे गुरु डॉक्टर उमेश कणकवलीकर सर यांच्या आशीर्वादामुळे आज जो मी काय आहे ते सगळं त्यांच्यापासूनच आहे. मी एकदम शून्यातून वरती आलो, मग काही नव्हतं, मला अजूनही काही कळत नव्हतं. म्हणजे मी जे आहे ना पूर्ण एकदम खाली आहे. आता सुद्धा मी तुमच्यासोबत जे चर्चा करतो ना पूर्ण खाली आहे, काहीच नाही. पण जे काही माझ्या मनातून येते ते मी तुमच्यासोबत बोलतोय की माझ्यावर हे जे लाईफ, माझे जे काही आयुष्य घडवलं असेल ते माझे गुरु डॉक्टर उमेश कणकवलीकर सर त्यांनीच. कारण त्यांच्यापासूनच मी दोन हजार सतरामध्ये दहा हजार वीस हजार एवढं पेमेंट घ्यायचो. पण मॅडम आज मी माझ्या स्वतःकडे एक म्हणजे मी माझ्या हाताखाली कामाला ठेवलेले आहेत, मुलींना मी पेमेंट देतो आणि माझ्या स्वतःच एक मसाज थेरपिस्ट आहे, म्हणजे माझा मसाज थेरपी, माझ्या स्वतःचं एक क्लिनिक आहे आणि मी महिन्याला लाखो रुपयाची इन्कम करतो. माझ्या स्वतःचा एक बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, म्हणजे बऱ्यापैकी माझ्यावर आर्थिक परिस्थिती मी आज एकदम चांगल्या लेवलला आलेलो आहे. मी काही म्हणत नाही, पण मी हा मी ह्या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे आणि सगळ्यात आनंदी व्यक्ती आहे. हे जे काय आहे हे सगळं माझ्या गुरुने मला सगळं काय बहाल केलेलं आहे.
सर, हे जे पेशंट्स तुमच्याकडे येत असतात ते कुठून कुठून साधारण येतात आणि त्यांना तुम्ही कसं बरं केलंय, असे काही उदाहरणं तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकाल का?
हो मॅडम, सांगू शकतो ना. माझ्याकडे आमच्या शिरूर शहरातील तर प्रॉपर पेशंट असतातच असतात. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, आमच्यावाले विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे ना, ते डॉक्टर पाचुंदकर सर आणि डॉक्टर कोकरे सर या दोघांनी मिळून ते हॉस्पिटल आहे. खूप मोठं हॉस्पिटल आहे, म्हणजे शिरूरमध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल तरी म्हटलं तरी चालेल आणि एक नंबरचं टॉपचं हॉस्पिटल म्हटलं तरी चालेल. आणि त्याही पेक्षा म्हणजे सगळ्यात महत्वाचं आमच्यावाले नावाजलेले डॉक्टर म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये फक्त आमच्या शिरूर शहरातच नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेले डॉक्टर आहेत आमच्यावाले संदीपजी कोकरे सर. त्यांच्यावाले म्हणजे त्यांची ट्रीटमेंट देण्याची पद्धत, त्यांचे बाकीचे सगळे असताना चाळीस पंचेचाळीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांनी त्यांच्या एक्सपिरियन्सच्या जीवावर भरपूर असे पेशंट हे केलेले आहेत. म्हणजे जे आमचे हे होतात ना भरपूर, म्हणजे शिरूर तालुका म्हणा, आपला पारनेर तालुका म्हणा, दौंड तालुका म्हणा, इकडे बारामती म्हणा, लांबून लांबून पेशंट आमच्या सरांकडे येतात आणि तेच पेशंट मी हँडल करतो. ज्या पेशंटला वाटेल ना की ज्यांना सरांनी जे चेक केल्याच्यानंतर सर सांगतात की हे पेशंट असं असं आहे, तुम्ही डायरेक्ट साळवींकडे जा, साळवे तुम्हाला ट्रीटमेंट देतील आणि ज्या प्रकारे सर मला चिठ्ठीवर लिहून देतील त्या प्रकारे मी पेशंटला ट्रीटमेंट करतो.
तर काही उदाहरणं तुम्ही आपल्यासोबत शेअर करू शकता का?
आता सगळ्यात महत्वाचं सांगतो मॅडम, मी माझ्या फील्डमधलं माझं सगळ्यात पहिलं जे पेशंट आहे, मी ज्यावेळेस शिकतच होतो, पण मी ज्यावेळेस सुरुवातीला ट्रीटमेंट केली तर माझ्यावाले आयुष्यातला अनुभव सांगतो. मी माणिकचंद हॉस्पिटलमध्ये वार्डबॉय म्हणूनच जॉब करायचो, पण फिजिओथेरपी डिपार्टमेंटमध्ये मी माणिकचंद हॉस्पिटलमध्ये वार्डबॉय म्हणून करायचो. तर त्यावेळेस माझ्या मी ज्यावेळेस शिकलो माझ्याला सगळ्यात पहिलं पेशंट आमचे शिरूरचे देवीचंदजी बर्मेचा त्यांचे वडील होते, नाही श्रीशेठ बर्मेचा त्यांचे वडील होते देवीचंदजी बर्मेचा. हे माझे सगळ्यात पहिलं पेशंट मला आठवते, सगळ्यात पहिलं पेशंट माझ्यावाला हे. तो काळ असेल दोन हजार सात आठ आठ दोन हजार सहा किंवा सात सालचा तो काळ असेल, मला एवढं आठवत नाही. हे माझं पहिलं पेशंट. तर त्यावेळेस मी त्यांच्या मसाज वगैरे करायला, त्यांच्यावाल्या पंचिंग करायला, त्यांचा डायपर चेंज करायला, त्याचबरोबर त्यांची एक्सरसाइज करायचो, प्लस मसाज पण करायचो. ही अशी माझ्यावाली कामाची सुरुवात. त्याच्यानंतर पुन्हा माझ्यावाले दोन हजार सहा सात मध्ये आठ नऊ मध्ये आमच्या ते सोन्याचे व्यापारी आहेत सराफ म्हणून, भौरीलाल फुल भौरीलाल फुलपगर म्हणून, तर त्यांच्या मिसेस होत्या.
कमलबाई फुलपगर म्हणून, तर त्यांच्याकडे मी जवळजवळ गेली तीन चार वर्ष मी त्यांना एक्सरसाइज करून घेणं, मसाज करून घेणं, मी त्यांच्याकडे एक सहा सात वर्ष त्यांच्याकडे मी हे केलं. पुन्हा जीबीएसचा पेशंट आहे, जीबीएसचा पेशंट मला काही आजाराविषयी माहिती नव्हते, पण मी आमचे डॉक्टर कोकर सर किंवा बाकीचे जे डॉक्टर आहेत किंवा असे सर्च वगैरे करून मी त्याच्यावर माहिती केली आणि मी त्या जीबीएसच्या पेशंटला एक असं हे केलं, ट्रीटमेंट केली. तर माझ्यावर जीबीएसचं पहिलं पेशंट संतोष ठेवरकर म्हणून, ते पेशंटला मी तीन वर्ष त्याच्याकडे एक्सरसाइज मसाज वगैरे हे करायला जायचो, संतोष ठेवरकर. आत्ता आता म्हणजे आता एवढ्या एक दोन वर्षामध्ये माझ्यावर आता आता माझ्याकडे दोन जीबीएसचे पेशंट आहेत. तर एक पेशंट हो करण पोटे म्हणून आहे, राळेगण सिद्धीत आहे, आपल्या अण्णा हजारेचं गाव आहे राळेगण सिद्धी म्हणून, तर करण पोटे म्हणून आहे. तर त्याला पण त्याच्याकडे पण मी एक सहा महिने जात होतो. पहिल्यापेक्षा म्हणजे एकदम बऱ्यापैकी तो आता एकदम चालायला फिरायला स्वतःची कामं स्वतः करायला लागलाय सगळे. एकदम एकदम बॅड पेशंट झाले होते मला, पूर्ण म्हणजे पूर्ण बॅड, कसल्याही प्रकारचे त्याच्या हातामध्ये पायामध्ये कसल्याही प्रकारचे सेन्सेशन नव्हते. पण मी डॉक्टरांची माहिती घेऊन किंवा बाकीच्यांची कोणाची माहिती घेऊन त्या प्रकारे त्याच्यावर ट्रीटमेंट करायचो. एक्सरसाइज करून घे, मॉलिश करून घे, त्याच्यावर प्राणायाम करून घे, योगासनं करून घे, तो करून घ्यायचो. आणि आता एक माझ्याकडे आशिष पठारे म्हणून एक पेशंट आहे, शिरूरमध्येच आमच्या गुडू काय गुजरमाळ्यामध्ये राहतात, गुजरमाळा म्हणून एक आहे, तर शिरूरमध्येच गुजरमाळ्यामध्ये आशिष पठारे म्हणून एक पेशंट आहे. तर मी त्याच्याकडे पण आता त्याच्याकडे मी आता एक पेशंट करतो. आणि सर्वात पहिल्यांदा आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो की मला याच्यापेक्षा जास्त म्हणजे हे सांगतो. माझ्याकडे पहिले दोन हजार सतरा अठरा साली डॉक्टर कणकवलीकर सर आले होते. हे माझ्यावर सगळ्यात पहिले पेशंट मी पाच दिवस त्यांच्याकडे केलं होतं, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की मी पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे ट्रीटमेंट घेतली होती, मला कुठेही आराम वाटला नाही, पण त्यांना माझ्याकडे आल्याच्या नंतर बऱ्यापैकी आराम वाटला. तर दोन हजार अठरा मध्ये आमच्या इथं साई मंगल कार्यालयामध्ये सरांचा कार्यक्रम होता, मी विजेता होणारच. तर मी विजेता होणार या कार्यक्रमामध्ये सरांनी मला पाच हजार लोक होती, पाच हजार लोकांसमोर उभं करून मला सांगितलं की दत्ता साळवे हा माझा फिजिओथेरपिस्ट आहे. तेव्हापासून मला लोकांनी फिजिओथेरपी ही पदवी दिली. मी फिजिओथेरपिस्ट नाही, पण ज्यावेळेस सरांनी सांगितलं की दत्ता साळवे हा माझा फिजिओथेरपिस्ट आहे, तेव्हापासून फिजिओथेरपी ही पदवी मला लोकांनी दिली, तेव्हापासून मी फिजिओथेरपिस्ट झालो. आणि बरं त्याच्यानंतर काही कालांतराने माझ्याकडे मॅडम पण आल्या होत्या, निशिगंधा मॅडम, सरांच्या पत्नी निशिगंधा मॅडम, ह्या पण माझ्याकडे ट्रीटमेंट बॅक पेनसाठी माझ्याकडे आल्या होत्या. त्यांना सुद्धा मी एक पाच सहा दिवस म्हणजे बऱ्यापैकी हे केलं होतं. मी काही त्यांच्याकडून पैसे वगैरे काही घेतले नाही, घेत नाही, कारण ते माझे गुरु आहेत, मी काय त्यांच्याकडून पैसे, तरीही सरांनी मला एक बळजबरीने माझ्याकडे एक नोट दिली. ही नोट मी आता तुम्हाला दाखवतो. ही आहे अशीच नोट आहे सरांची, ही सरांची नोट, ही ही नोट मला सरांनी सरांनी दिली होती, एक चार पाच वर्ष झाले असेल ते. मी आहे अशी ठेवतो, रोज ह्या नोटाचं दर्शन घेतो आणि सणसुदीला मी याच्यावर पूजा करतो, कारण मला माहिती आहे माझ्या आयुष्यामध्ये खूप काही परिवर्तन झालंय, मी विजेता झालोय. आज मी शून्यातून काही नसताना, मला माझ्याकडे काही नव्हतं, काहीही नसताना आज मी विजेता झालो. या जगात काही माझ्याकडे पैसा आकर्षित होतो, मला कशाचीच काही गरज नाही, कशाचंही मला काही म्हणजे हे नाही. माझ्यावाली मुलं, माझी बायको, माझे आई वडील सगळे आम्ही एकदम फिट आहेत सगळे. म्हणजे एक आपण म्हणतो ना गुरुत्वाकर्षण शक्ती असते, तशी एक देवाची एक कृपा आहे माझ्यावर आणि एक सरांचं प्रेम आहे, सरांचा आशीर्वाद आहे की मी एकदम हॅप्पी आणि एकदम हे राहतो. मला मला कसलं काही याच्यात नाही. आणि बाकीचं माझ्याकडे जास्त शिक्षण नसल्यामुळे माझ्याकडे जास्त नॉलेज नाही, तरीही मी मला सरांनी जे काही घडवलं तरीही आज मी बऱ्यापैकी माझ्यावाला आर्थिक सोर आर्थिक रूपामध्ये मी बऱ्यापैकी काही करू शकतो. सगळ्या काही गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहेत.
अ, सर, या फिजिओथेरपीच्या कामासोबतच तुम्ही अनेक वेगवेगळे शिक्षण देखील घेतली, काउन्सिलिंग, योगा, प्राणायाम असे वेगवेगळे शिक्षण घेतले आणि ते अ, तुम्ही लोकांना अ, त्याची मदत करता. कारण का जेव्हा एक पेशंट येतो तुमच्याकडे, तो आजाराने त्रस्त असतो, मानसिकरित्या त्रस्त असतो, तर अशा वेळेस तुम्ही त्यांचं काउन्सिलिंग करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सर्वात महत्वाचं म्हणजे आजार हा पेशंटच्या डोक्यामध्ये असतो. माझ्याकडे येणारा पेशंट, कारण मी हे जी काही टॅक्स शिकलो ते आमच्या कोकरे डॉक्टरांकडे शिकलो. कारण आमच्या कोकरे डॉक्टरांकडे जेव्हा बी कधी पेशंट येते ना त्यावेळेस सर पहिल्यांदा त्याच्यावाले मनातून आजार करतात, हा कसं होतं, काय होतं, हे होतं, ते हे ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ना, तर मी आमच्या संदीप कोकरे डॉक्टरांकडून शिकलो. म्हणजे असं, आणि तीच टेक्निक मी पण वापरतो. पेशंट जर आला तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे पेशंटचा आजार हा त्याच्या मनामध्ये बसलेला असतो, सगळं त्याच्या मनामध्ये बसला असतो. मग सगळ्यात महत्वाचं काय असतं की ठीक आहे तुम्ही बरे होणार. आपण जर पेशंटला सांगितलं की ठीक आहे तुम्ही बरे होणार आहे, तुम्ही बरे होणार आहे, थोडा वेळ लागेल, हे होईल ते होईल, असं त्यांच्यावर थोडंसं त्यांच्याशी त्यांच्या मनातून त्यांच्या मानसिकता त्यांच्या आधार आहे त्यांच्या डोक्यातून काढून आपोआप शंभर टक्के त्यांना विश्वास द्यायचा की नाही तुम्हाला आता सरांची ट्रीटमेंट चालू आहे ना, तुम्ही शंभर टक्के बरे होणार, तुम्ही शंभर टक्के बरे होणार. आणि ज्या वेळेस आपण चार पाच वेळा पेशंटच्या मनावर हे करू की नाही मला डॉक्टरांनी सांगितलं मी बरा होणार, मी बरा होणार, मी मी बरा होणार, आणि शंभर टक्के पेशंट बरा होणारच. हे असं एक काही त्याच्यामध्ये एक टेक्निक असते. तर मॅडम मी जे आपण म्हणतो ना संमोहनशास्त्र, संमोहनशास्त्राचं हे नॉलेज मी डॉक्टर आनंद खरात पुण्याचे, मी त्यांच्याकडे त्यांच्या कार्यशाळा केलेल्या आहेत, एक चार पाच कार्यशाळा केलेल्या आहेत. मी डॉक्टर आनंद खरातकडून संमोहनशास्त्राचं शिक्षण घेतलेलं आहे आणि मी बऱ्यापैकी संमोहनशास्त्रामध्ये पारंगत असल्यामुळं मी पेशंटवर ट्रीटमेंट पण करतो. म्हणजे पेशंटवर ट्रीटमेंट करण्यापेक्षा मी माझ्या घरातच माझ्या मुलीवर म्हणा, माझ्या मुलावर म्हणा, त्यांना सकार म्हणजे पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन देतो. पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन म्हणजे सगळ्या याच्यामध्ये कसं काय करायचं हे करण्यासाठी मी आपलं असं एक करतोच. आणि खास करून मी संमोहन उपचाराचा संमोहन करतो आणि माझ्या घरच्यांवर जास्त संमोहनाचा प्रयोग करतो आणि लोकांवर पण त्यांना हेच नॉलेज सांगतो की तुमच्याला माइंड शांत ठेवा. सगळ्या काही गोष्टी लॉ ऑफ अट्रॅक्शनचं याच्याच असतात ना त्याच्यामध्ये, मग याच शिकवण करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की तुम्ही अ, लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी लोकांना हाच एक संदेश देऊ शकतो. नाही, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एक सांगतो मॅडम, ही जी ऊर्जा आहे मी कसं आलो, मी सुरुवातीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मी मातंग समाजाचा आहे, मांग समाजाचा आहे मॅडम. मी लहुजी शक्ती सेनाचा शिरूर तालुक्याचा अध्यक्ष आहे. मी लहुजी हे हे मी लहुजींचा खूप मोठा फॅन आहे. अण्णाभाऊ साठे आमच्या समाजाचे, ते मातंग समाजाचे अण्णाभाऊ साठे, मी त्यांच्यावर एक कादंबरी वाचली होती फकीरा. इतकी उत्कृष्ट आणि इतकी भारी कादंबरी लिहिली होती त्यांनी, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक असा उल्लेख केला होता. मग ती एक माझ्या डोक्यामध्ये फिट बसलं की अण्णाभाऊ साठे जर दीड दिवस शाळा शिकून एवढा मोठा साहित्यिक होऊ शकतो, तर मी तर आठवी शिकलेला आहे, मी का नाही माझ्या क्षेत्रामध्ये चांगली उच्च कामगिरी करू शकत? मला त्या गोष्टीचा वेळ लागला. मी वेळासारखं त्याच्यावर सारखं काम करून विचार करून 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 त्याचे पुस्तक वाच, हे कर ते कर, मॅडम माझ्या डोक्यामध्ये गोल तयार होतं की ठीक आहे, माझं शिक्षण जर नसलं तरी मला डॉक्टर व्हायचे. आपण लहानपणी स्वप्न पाहतो ना, तसं मी एक लहानपणी स्वप्न पाहिलं होतं की मला डॉक्टर व्हायचे. माझ्या आईने पण स्वप्न पाहिलं होतं की माझ्या मुलाला मला डॉक्टर बनवायचे, डॉक्टर बनवायचे. परिस्थितीमुळे म्हणा किंवा बाकीचं काही कारण असतं म्हणा, मला जास्त शिक्षण नाही घेता आलं, पण तरीही मी माझ्या आईचं स्वप्न पूर्ण केलंय. ठीक आहे, जरी समजा मी याच्या कागदपत्री जरी मी डॉक्टर नसलो तरी मी लोकांच्या मनामध्ये डॉक्टर म्हणूनच काम करतो. लोक मला डॉक्टर म्हणूनच समजतात. हा, पण मी लोकांना हे सर्व सांगू शकतो की मी कसल्याही प्रकारचा डॉक्टर नाही, कसल्याही प्रकारची डिग्री नाही. मी आज जे काही आहे हे फक्त माझ्या अनुभवावर. मी वीस बावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, वीस बावीस वर्षाचा अनुभव आहे. आणि माझे गुरु doctor Sandeep Kokare sir, doctor Pasankar sir, आमचे डॉक्टर शरद ठोंबरे, असे आमचे doctor Tapre sir, doctor Ingale sir, असे ह्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली मी आज जे काही घडलो ते घडलो, कारण मी त्यांच्या सहवासातच राहतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने जे काही मला करायचं ते मी पेशंट ट्रीटमेंट करतो. आणि कुठेही मी जरी बाहेर पेशंट गेलो, मला एखाद्या पेशंटचं काही कळलं नाही तर मी कोकरे डॉक्टरांकडे जातो, मी सरांना विचारतो, सर आज माझ्याकडे अशा अशा प्रकारचा पेशंट आलेला आहे, मी त्यांना कशा प्रकारे ट्रीटमेंट देऊ, काय करू? तर मग सर मला सांगतात की ह्या प्रकारे ते एक्सरसाइज करून घे, स्ट्रेचिंगची एक्सरसाइज करून घे, जे काही सांगतात तसं त्या प्रकारे मी त्यांना ट्रीटमेंट देतो. मी माझ्या मनाने काही करत नाही, पण मी डायरेक्ट सरांच्या यांनी हे करून घेतो, त्याच्यामुळे मला काही हे नाही. आणि मी लोकांना हा मुलांना हा संदेश देऊ शकतो की जास्तीत जास्त वाचन करत जा. आणि हा आमच्या शिरूरच्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माझं एक सांगणं आहे की आयुष्यात एकदा का होईना शिरूरमध्ये लंघेवाडी या ठिकाणी डॉक्टर उमेश कणकवलीकर सरांचं मोठं शिष्यकुल आहे, एकदा का होईना शिष्यकुलाला भेट द्या. ज्यावेळेस तुम्ही इथे भेट द्यायला येताना त्यावेळेस तुमच्यावर परिणाम परिवर्तनच होईल. कारण इथं हजारो अशी पुस्तकं आहेत, अशी हजारो दुर्मिळ पुस्तकं आहेत, म्हणजे जे कधी तुम्ही ऐकली पण नसेल आणि कधी पाहण्यात पण आलेली नसेल, जे आपल्या भारतामध्ये सुद्धा अशी पुस्तकं भेटत नाहीत ते आपल्या इथे सरांकडे लंगेवाडीमध्ये उपलब्ध आहेत. तर एकदा या आणि एकदा पहा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाचन. आज मी जे काय आहे मी सगळं वाचनामुळेच घडलं नाही, कसलं काही प्रकारचं माझ्याकडे कसली डिग्री नाही, कसलं काही नाही, पण मी भरपूर प्रमाणात वाचन केलेलं आहे. मी सरांचे तर पुस्तक वाचतो जातो. माझा आवडता लेखक मनोज आंबिके, मी त्यांचे सायकोलॉजीचे पुस्तक वाचतो होतो. पुन्हा अच्युत गोडबोले, असे संपूर्ण मी त्यांच्यावाले असे भरपूर पुस्तक आहेत मॅडम. आज माझ्याकडे सातशे आठशे पुस्तक आहेत. माझ्या स्वतःची एक लायब्ररी आहे घरामध्ये, भरपूर पुस्तक आहेत माझ्याकडे. आणि मी आज जे काही शिकलो ते वाचनानेच. आणि मला लोकांना पण हे सांगायचे की वाचाल तर वाचाल. आणि जीवन आणि हा हो, माझ्यावर पुढचं ध्येय विचारलं होतं ना, तर मी तुम्हाला माझं पुढचं ध्येय सांगतो की माझ्यावर एक ध्येय आहे की मी प्रत्येक शाळेत प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये प्रत्येक जो जो माझ्या संपर्कात येईल आजचं आजपासून पुढं मी प्रत्येकाला मी विजेता होणारच हे पुस्तक घ्यायला सांगणार मी. आणि मी स्वतः त्याच्यावर सेल करणार. आजपासून मी स्वतः त्याचा सेल करणार आहे. मी माझ्यावाला क्लिनिकमध्ये ठेवणार आहे. माझ्याकडे जे पेशंट येतील प्रत्येक पेशंटला मी त्याची माहिती देईन की तुमच्या विद्यार्थ्यांना जर घडवायचं असेल, मानसिकरित्या शारीरिकदृष्ट्या जर घडवायचं असेल तर सरांचं हे पुस्तक वाचा, मी विजेता होणारच. मॅडम आवड क्षेत्रामध्ये जर सांगितलं तर मला मी उत्कृष्ट, मी बऱ्यापैकी गाणं गायक आहे, गाणं गातो, मी ताशा वाजवतो, मी डफ वाजवतो, मी ढोल वाजवतो. वादनाचा मला एक छंद आहे, असं काही नसतं. कारण ही जी कला आहे ही आमच्या रक्तामध्येच आहे. जसं पाण्या माशाच्या जसं माशाला पाण्यामध्ये पोहायला शिकवावं लागत नाही ना, तसं आमच्या लोकांना आहे ना वाजवायला किंवा Dance ला शिकवायला लागणार, ते आमच्या रक्तामध्येच कला आहे. मी मातंग समाजात असल्यामुळे ती कलाच आमच्या, आम्ही काही कुठे शिक्षण वगैरे नाही घेतलं, पण मी कलेमध्ये सगळ्या काही गोष्टी करू शकतो. Dance करू शकतो, गायन करू शकतो, डफ वाजवू शकतो, सगळ्या काही इन्स्ट्रुमेंट मी सगळे इन्स्ट्रुमेंट वाजवतो, असं काही हे नाही. बाकी मी सगळं करतो. आणि मी आमच्या शिरूरमध्ये लहुजी शक्ती सेना शिरूर तालुका म्हणून एक संघटना आहे आमच्या मातंग समाजाची, ह्या संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून मी हे करतो. तर मी आमच्या समाजात प्रत्येक गावातले प्रत्येक ह्याच्यातले मातंग समाजाला एकत्र करून आमच्या जे काही त्यांचे सुखदुःख असेल त्यांच्या याला मदतीचं हे मी हे करून घेतो, असं ह्याच्यात करून घेतो. पुन्हा आणखीन एक म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्याकडे पेशंट येतील खाली ट्रीटमेंटला, तर मला पेशंट लावायला ट्रॅक्शन द्यायचं झालं किंवा I F T जरी लावायची झाली तरी मला त्याच्यामध्ये एक पंधरा मिनिटाचा वेळ भेटतो. पंधरा मिनिटाचे ट्रॅक्शन देतो, पंधरा मिनिटं आपण I F T देतो. पण मी एखाद्या पेशंटला पंधरा मिनिटाचं ट्रॅक्शन लावलं आणि जो काही मला पंधरा मिनिटाचा वेळ भेटतो ना, त्या वेळेमध्ये पण मी वाचनच करत असतो. सारखं मी वाचन करत असतो. आणि बऱ्याच वेळा एक दोन तीन वेळा सर पण असं अचानकच यायचे माझ्याकडे मला भेट द्यायला, उमेश कणकोले सर अचानक यायचे, तर ते जेव्हा जेव्हा माझ्याकडे येतो तेव्हा मी वाचनच करत असायचो, त्याच्यामुळे माझं काही लक्ष नसायचं. त्यावेळेस सरांनी सरांनी मला त्यावेळेस पण माझ्याकडे कौतुक केलं की दत्ता तुझं पूर्ण वेळ वाचनामध्येच घालवतो, हे करतो. आणि मॅडम मला वाचनाची एक सवय आहे, मी फेसबुक, व्हॉट्सअप, बाकीचं पिक्चर वगैरे बघणं हे मला मला म्हणजे इंटरेस्टच नाही राहिला मला त्यामध्ये, हे नाही. मला फक्त एक वाचनाची एक आवड राहिलेली, कसलंही वाचन असतं मला एक अशी आवड राहिलेली. आणि माझं एक हे की मला आहे ना आयुष्यामध्ये खूप काही असं कमवायचे, खूप नॉलेज कमवायचे. म्हणजे आता माझ्याकडे जरी काही नसेल ना तरी मला विजेता व्हायचंय, मी विजेता होणार आहे, मी विजेता आहे, पण मला अजून विजेता व्हायचंय. आणि समाजासाठी मला, हा तरुणांसाठी मला एक उद्देश द्यायचे, कारण सगळ्यात महत्वाचं जे असतं आपल्याला शरीर, व्यायाम हे तर प्रत्येकाने केलंच पाहिजे.
कंपल्सरी व्यायाम हे केलंच पाहिजे. पण व्यायामाबरोबर जसं व्यायामाने आपल्याला शरीराची कसरत होते, तसं वाचनाने आपल्याला बुद्धीची कसरत होते. त्याच्यामुळे व्यायाम आणि वाचन हे प्रत्येकाने केलंच पाहिजे, एवढं मी सांगू शकतो. कारण वाचन बस आपल्याला वाटतं काही नाही, पण वाचनाने खूप काही. आज माझ्यासारखा माणूस, माझ्याकडे काही नसताना, आज माझ्याकडे काहीही नसताना मी आज एकदम झिरोतून एकदम इतका वरती गेलो, हे सरांच्या आशीर्वादाने. हे कशामुळे? तर फक्त वाचनाच्या याच्यावर गेलो. सरांचं एक वाचन, एक पुस्तक आहे, मी वाचन करणार, मी वाचन करणार म्हणजे पुस्तक आहे. म्हणजे ते पुस्तक जेव्हा जेव्हा आपण ते पुस्तक घेतो ना, आपल्याला एक एक थॉट निर्माण होतात मॅडम, मग आपल्याला ते हे तयार होतात आपल्या याच्यामध्ये. आपलं कसं motivation म्हणून आपण म्हणतो ना, तसं एक आपोआप ऊर्जा होते. आणि अजून एक माझ्या मनातला एक प्रश्न सांगतो, जेव्हा जेव्हा मी सरांचा फोन ऐकेल किंवा जेव्हा मला सरांचा फोन येईल किंवा कधी मला भेटायला येतील, मला माहित नाही मॅडम मला काय होतंय, पण माझ्या अंगामध्ये नाही काय शक्ती संचारते, एक ऊर्जा अशी हे होऊन जाते, मी काय करून काय नको असं हे होऊन जातं. जेव्हा जेव्हा मी सरांना पाहतो किंवा मला त्यांचा फोन येईल किंवा जे मॅडम असो सर असो, आता येतात माझ्याकडे कधीतरी आले ना किंवा सरांचा फोन वगैरे जरी आला ना, तरी मला एक असं काहीतरी वाटतं की मी एकदम खुश असल्यासारखं, म्हणजे जगातला सगळ्यात काय म्हणतात ना, सगळ्यात सुखी व्यक्ती आणि सगळ्यात हे, मला कसल्याही प्रकारचं हे नाही, म्हणजे कसल्याही प्रकारचं मला दुःख नाही, कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही आणि काहीच नाही. हे सगळं मी शिकलो सरांपासून. मी ह्या जगामध्ये सगळ्यात सुखी व्यक्ती म्हणून.
नक्कीच सर, तुम्ही अ, जगातले सगळ्यात सुखी व्यक्ती असालच, कारण का तुम्ही लोकांचे जे अ, लोकांच्या आयुष्यातले जे दुःख असतील, जे आजार असतील ते अ, कमी करण्याचं आणि मिटवण्याचं काम करत आहात. आणि सर, तुम्ही वारंवार उल्लेख कर- केला की तुम्ही अ, शिक्षण घेतले नाही, शिक्षण घेतले नाही, पण खऱ्या अर्थाने तुम्ही पुस्तकांच्या माध्यमातून आणि अ, असे गुरुवर्य तुम्हाला लाभले त्यांच्या माध्यमातून शिक्षण घेतलं आणि एक अ, फक्त स्वतः शिक्षित नाही झालं तर लोकांच्या आयुष्यात देखील अ, अमूल्य अ, बदल आणलेले आहेत. तर त्याच्यासाठी धन्यवाद. तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.